महेश, या नशिबात जसं आहे तसंच घडणार आहे आणि तुले आज नाही उद्या पाहायला मिळणार आहे.
बरोबर आहे.
हे लक्षात ठेव. हे आजचं दुःख परवडलं, फक्त मुलगा नाही आहे एवढं दुःख आहे ना तुला.
हो. हो जी.
समजा तुला बायको केली आणि तिले पोरगा झाला आणि तो उद्या चोर डाकू बदमाश निघला,
हो.
निघला.
गुंडा निघला आणि त्याने तुले त्यानं तुला रोज मारलं मारलं तर मग तुले का लागत?
हा नाही का वाटत सांग ना.
बेकार बायको केली, बेकार पोरगा झाला, नाही झाला असतं तर बरं झालं असतं.
हो जी. हा तो लहानपणी गेला असता तर लहानचा झाल गेला असता.
महेश, हे दुःख पर परवडलं पण ते दुःख नाही परवडलं.
हा
उद्या उद्याचं दुःख नाही परवडलं. नाही तुला पोरगा झाला का तुला शिवा देणार आहे का लोक?
हा मग तुला काय म्हणतील का?
शिवा देणार आहे? म्हणून म्हणतो, अरे मुलं बाळ चांगले निघाले, मुलं बाळ चांगले निघाले, होईल मुलं बाळ चांगले निघाले, होईल महेश, तुझ्या घरी तर काहीच नाही रे.
काजी. हो.
तू ती एक साधारण कास्तकार आहेस.
हो जी.
वीस एकराचा काही मोठा कास्तकार नाही झाला, पण करोडपती लोक आहेत, मोठे मोठे आहे, अरे लीडर मंत्री आहे, त्याला मुलं बाळ नाही आहे.
काय खूप मोठा माणूस बरोबर आहे. हा आहेत का काका? आपल्या देशाचा पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदी
त्याला किती पोरं आहेत? त्याला पोरं आहेत का?
आहेत का?
नाही.
आहेत का?
युपीचा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ,
योगी आदित्यनाथ तो अखंड ब्रह्मचारी आहे, त्याला काय पोरबार आहे?
नाही.
हा अबे आपल्या देशाचे संत गाडगे बाबा ज्यानं स्वच्छता अभियान राबली त्याच्या पोटी एकच पोरगा होता,
नाही.
आणि तोही मेला.
तो गेला. त्याच्याकडे माणूस गेला आणि सांगायला लागलाय का तुझा मुलगा मरण पावला. त्यावेळेस गाडगे बाबाने काय म्हटलं, असे गेले कोटो कोटी आणि का रडू एकासाठी, हे सगळे दिसणारे सगळे माझे मुलं आहेत म्हणे. आणि तुले साल्या चोलण्या धोत्री बाबाजी आले म्हणतात तुझे खांड खांड केलं.
का ग महेश, मग एखादा दत्तक का नाही घेऊन घेत?
हा येता कदाचित.
अनाथ आश्रम पाहिलं का?
हा
अनाथ आश्रम मध्ये कितीतरी मुलं अनाथ आहे, त्याले मायबाप नाही आहे रे बाबा, मायबाप नाही आहे त्याले.
बरोबर आहे.
आणि जर अनाथ आश्रमच्या एखाद्या पोराने जर तुला दत्तक घेतला, त्या पोराचं जीवन उज्ज्वल होईल, तो तुले बाप म्हणन आणि तुझी सेवा कर.
हा हो हो बरोबर आहे. तुझ्या पदरात पुण्य पडल.
त्याची बायको म्हणत म्हणत बी असन दत्तक घ्या म्हणलं असेल ना,
हा हा म्हणलं का म्हणलं?
घ्या म्हणे आपलं पोरगा पाहिजे.
हा
बरं ठीक आहे, नको अनाथ आश्रमचं घेऊ. का का मग हे सांगा ना, तुला जर समजा दोन पोरं झाले,
हो बोला. होजी मला दोन पोरं झाले, एक तू घेतो एक मी ठेवी.
हा
अरे माया पोरगा का तू पोरगा का? जाऊ जाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे ना?
हा माया पोरगा का आणि तुला पोरगा का? अबे दोन्ही तबल्यात मायाच हात नाही.
म्हणजे तुला पोरगा
हा मला बाप म्हणा.
एक याने दिला, तू याचा झाला, झाला याचा.
हो झाला ना, मग त्याने बाप नाही म्हणून का तो एक मध्ये म्हणून एक त्याने म्हणून म्हणजे बाबा म्हणून त्याने बाबा म्हणून कसा पाहते आमचा पिंजरा
काका तुम्ही भावाचा पोरगा घेता, अजून कोणाचा पोरगा दत्तक घेता, आणि बहीण आणि भावाचा रक्त एकच आहे.
एक एक जायचे
मग बहिणीचा पोरगा घेता तर फरक कोणता पडला?
नाही. कोणता फरक पडला?
कोणता फरक?
अबे मी देवा तयार आहो ना.
हे लक्षात ठेवा. तू मेल्याच्या बाद हे वीस एकर जागा कोण खाईल?
नाही कोण खाईल?
अशी जाईल ना,
अबे सप्पा कोले कुत्र खातील.
अशी जाईल का नाही?
हा
एक काम कर, आता नाही तुला पोरगा घ्यायचा आहे कोणाचा नको घेऊ, पण धर्माचं काम करतेस का?
हा
मी तुला उपाय सांगतो.
अबे बोल ना. हा मुका झाला का
तू पाच दहा एकर जागा इकून टाक, दहा एकर जागा, आणि दहा एकर जागा इकून या गरीबाच्या पोराला दान कर. आपल्या गावात एखादी शाळा बांध स्वतःच्या पैशानं, आपल्या गावात एखादं मंदिर बनव, असं काम करणं का तू?
नाही करणार
उद्या तुझी फोटो लावती
फोटो नाही. याने जर दान धर्माचं काम केलं तर चौकात त्याचा पुतळा बांधतील.
आणखी ना
हा आणि असं का काम नाही केलं तुला तर साल्याच्या मैत्रीवर कुत्रे नाही मुततील.
चांगलं काम करशील ना, या गावचे या गरीब लोकांच्या पोराला दान केलंस ना, हे सगळे पोरं तुले बाप म्हणतील, बाबा म्हणतील, बाबा म्हणतील.
तू पूजा करतील
आमचा बाबा आम्हाला पैसे दिले, आम्हाला शिकवलं, असे पुण्याचे काम करा नाही का त्या बायकोच्या भानगडीत लागतात?
आमच्या. हा हा नाही का बायका करून का मतलब करते?
काय
बाय बायको करता करता मरून जाशील एका दिवस.
या नशिबात असं तसं होते दादा. ऐक मी काय म्हणतो, दुसऱ्याला आधार देणं पुण्याचं काम,
हो दुसऱ्याला आधार देणं पुण्याचे काम,
सत्याचा मार्ग धरा विचार ठेवा ठाम,
हो सत्याचा मार्ग धरा विचार ठेवा ठाम.
वाईट कामाचे फळ
खाऊ नका हो कधी, वाईट माझे फळ खाऊ नका हो कधी,
शांती मिळणार नाही
तुमच्या जीवनामध्ये शांती मिळणार नाही तुमच्या जीवनामध्ये, शांती मिळणार नाही तुमच्या जीवनामध्ये.
म्हणे कवी मोरेश्वर हो जीवनाचा करा उद्धार,
म्हणे कवी मोरेश्वर हो करा जीवनाचा उद्धार.
आता पहा, तुम्हाला समजावून सांगितलं दोघांनी.
बोला.
अरुण, तू लहान आहेस, तो भाटवा तुला मोठा आहे.
होय. हो हो, तो भाटवा मोठा म्हणून काही करण.
नाही, आता समजावलं नाही मी ना.
हो, तुम्ही ऐकलं ना तुमची गोष्ट.
आता काय साड्यानं माफी मागितली, दाजी जाऊ द्या, माफ
हा
नाही नाही का
करा, बहिणीला माफ करा आणि मलाही माफ करा.
नाही काकाजी, माफी तो नाही मागत, माफी मी मागेल.
वा,
कारण का पहिले काल एका माझ्या मित्रांना पानठेला सांगून दिलं, हो का तू दुसरी बायको कर, तुला पोरगा पोरगा होईल तुला नाव चालत.
तुम्हाला हा
म्हणून सर ते माझ्या डोक्यात म्हणजे बुद्धी भ्रष्ट झाली माझी, मी तसा वागलो, तुझ्या बहिणीला मारलो, त्याच्याबद्दल मी तुझीही माफी मागतो लहान असतो तरी, आणि माझ्या पत्नीची बी माफी मागतो.
हा
आणि आता मी असा फालतू काम करणार नाही ना, दुसऱ्या बायको करण्याचा विचार हे माझ्या डोक्यात आणणार नाही. माफी मागतो तुम्हाला. त्या पहिले माघारी पाठवते. ये माया, ये नाही, ये ये आता हे गलती करणार नाही मी.
ए बाई, ए माया, माया बाई जा मा जा. हो, कायची उचकी लागली तुला?
ये ये मी आता असं करणार नाही, माफी माग.
आता उचकी लागली, माया बहिणीला उचकी लागली. आता आता देव पावन. हा ए माधव, तू का मा दिल पाहते?
तो दिल मोठा आहे यार.
अरे मेरा दिल गंगा सागर है.
हा, कैसा गंगासागर है.
कैसा गंगा सागर है बताओ?
हा हा हा
अरे मा दिल नको पाहू, मी आपल्या बहिणीला पाठवतो आणि तिला ठेवतो.
हा
घे दोन दोन करू.
ए शाईना, इकडे इकडे इकडे. का तुला जास्त अक्कल वाढली का तुझी?
काव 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 ते
नाही अक्कल वाढली का? जसा मी ना त्या बहिणीला आपल्या घरी ठेवलो तसाच तू बी माझ्या बहिणीला घेऊन द्या आणि आपल्या घरी सुखानं राहा.
हा हा
बारून राहिले म्यावर.
हा.
घरी तर तुम्हाला बाराचे भाव सांगते.
त्या बहीण इथे आहे का भोरचा इले पोरं बार होतेच का नाही? हे भाटव भाटव काय आता मी आपली बहीण तुझ्या घरी आणून गेलो, तू न तुझी बहीण मी येऊन आलो.
हा हो हो.
हो आता दोघे साऱ्या फाटल्याची.
किती? दादा एकराची?
हा अबे नाही, दहा दहा हजाराची.
दादा एकराची कशी?
हा काय आता पुढच्या वर्षीपर्यंत कोणाच्या घरी पार नाही हलता त्या पाहू.
हा बरं ठीक आहे बाबा, नमस्कार.
हॅलो, मांगराजी रामकृष्णाजी राऊत प्रतापपूर, शिवरामजी मुसळे मुक्काम खेडी याच्याकडून शंभर रुपयाची भेटाची पार्टी आहे. बरे, धन्यवाद.
श्री माननीय पुरुषोत्तमजी पातुरकर देवीवाले यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद.